आज आपण नुसत्या साईपासून साजूक तूप कसं बनवायचं आणि पंधरा मिनिटात साजूक तूप बनवण्याची योग्य पद्धत किंवा आपले हात न भरता किंवा जास्तीचे भांडे न भरता आज आपण रवाळ असं साजूक तूप कसं बनवायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, रवाळ टेक्स्चरवर साजूक तूप बनवायची एक ट्रिक आहे आणि ती ट्रिक तुम्हाला मी समोर दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर ही आठ दिवसाची मी साय टाकलेली आहे पातेल्यामध्ये. नुसती सायचे, याच्यात विरजण वगैरे बिलकुल टाकलेलं नाही, कारण की मी हे ताक वापरात घेत नाही, म्हणजे खायला वगैरे नाही वापरत हे ताक, जे उरलेलं ताक आहे ते. तर आठ दिवसासाठी हे जे साय साय टाकली होती ना, हे बघा किती छान असं त्याचं एकदम मलाईदार साय बनलेली आहे. तर ती चमच्यानं पहिले अशी मिक्स करून घ्यायची सर्व पातेल्यामध्ये अशा पद्धतीने, आणि छान अशी मिक्स झाली तर काय करायचं, आता थंडीचे दिवस आहे ना, तर पाणी छान उकळून घ्यायचं बरं का. पाणी थंड टाकायचं नाही, तेव्हाच आपलं लोणी छान येईल वरती. पाणी टाकून परत याला एकदा छान हलवून घ्यायचं आणि आता ही साय आहे ना मिक्सरमध्ये टाकून घ्यायची. बिलकुल भांडे भरल्या जात नाही आपल्या ह्या पद्धतीने जर तुम्ही लोणी काढलं ना तर भांडे अजिबात भरणार नाही. तर हे बघा, असं मिक्सरला टाकलं की यामध्ये ना ते आपण जे गरम पाणी करून घेतलं होतं ते पाणी टाकून परत मिक्सरमध्ये याला चमच्याच्या साह्याने असं हलवून घ्यायचं. म्हणजे ह्या मिश्रणाच्या ह्या साईच्या सगळ्या बाजूनं आहे ना पाणी लागलं की लोणी निघायला मदत होते. म्हणजे आता थंडीचे दिवस खूप आहे. आता दोन मिनिट मिक्सरला फिरून घेतलं ना, परत त्याच्यामध्ये आपण तेच गरम पाणी टाकायचं आणि परत दोन मिनिट मिक्सरला फिरून घ्यायचं. असं चार पाच मिनिट जरी फिरवलं ना तर एकदम लोणी असं वरती येतं. हे बघा, सगळं लोणी अशा पद्धतीने वरती आलेलं आहे, बघू शकता पाच मिनिटातच मिक्सरला फिरवल्यामुळं. आणि आता आपण ते एका पातेल्यामध्ये थंड पाणी घेतलं आता आणि थंड पाण्यामध्ये हे लोणी टाकणार आहेत. आता थंड पाणी करून घेतलं तर ह्या लोण्याचा छान असा गोळा तयार झाला पाहिजे, एकदम असा घट्टसर गोळा तयार झाला पाहिजे. तर हे बघू शकता, मी सगळं लोणी काढल्यावर ते खालचं थोडंच पाणी उरलेलं आहे. बघा, गच्च भरून होती साय, तर तेवढंच पाणी राहिलेलं आहे. आता मी हे भांडं पुसून वगैरे मी ह्या पातेल्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. आता आपण लोण्याचा गोळा काढून बघूया. बघा किती छान असा आपला लोण्याचा गोळा काढून तयार झालेला आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की जे आपण पा फ्रीजमध्ये साय ठेवतो ना, तर ती साय आदल्या दिवशी रात्रीच बाहेर काढून ठेवायची, म्हणजे लोणी छान निघतं. तर हे बघा किती छान आपला असा गोळा बनवून तयार झालेला आहे लोण्याचा, एकदम घट्टसर म्हणजे चोपडा चराळ असा लोण्याचा गोळा आपला बनवून तयार झालेला आहे.
आणि जास्त भांडेही भरत नाही आणि काहीच नाही. पंधरा मिनिटात असं झटपट आपलं तूप बनवून तयार होतं. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला हे गॅसवर तूप ठेवायचं. सुरुवातीला गॅसची आच आहे ना, म्हणजे गॅसची फ्लेम आहे ना मोठीच ठेवायची, म्हणजे तोपर्यंत जोपर्यंत हे लोणी छान असं पगळल्या जात नाही, विरघळल्या जात नाही ना. आणि एक पळी ठेवायची बरं का त्याच्यात. का बरं तर पळी पळी ठेवण्याची ट्रिक हे की उतू जात नाही ते, म्हणजे बाहेर येत नाही. एखादी पळी अशी ठेवली ना की हे लोणीच म्हणजे हे तूप बाहेर येणार नाही, त्यामुळं पळी सारखी त्याच्यात ठेवायची ना, त्याला ढवळत राहायचं छान पद्धतीने. थोड्या थोड्या वेळानं त्याला मिक्स करीत राहायचं सग सर्व बाजूना, म्हणजे खाली बेरीचा जास्त लागल्या जात नाही. हे बघू शकता थोड्या थोड्या वेळानं असं याला पळीच्या साहाय्याने ढवळत राहायचं. आता आपण यामध्ये एक ट्रिक टाकणार आहोत की आपल्या मुठीत जेवढं असं थोडं पाणी बसतं ना तेवढे असे शिंतोडे टाकलेले आहे मी त्यामध्ये पाण्याचे. ह्या स्टेजलाच टाकायचं बरं का, तूप कडत कडत आल्यावरच पाणी टाकायचं, म्हणजे तुमचं तुपाचं टेक्स्चर आहे ना रवाळ होतं. तुम्ही ह्या स्टेजला हवं तर नागवेलीचं पान किंवा तुळशीचे पानही टाकू शकता, कारण की तूप जास्त आयुर्वेदिक बनल्या जातं, त्यामुळे ह्या स्टेजला तुम्ही टाकू शकता नागवेली किंवा तुळशीचे पानं. तुपाचं चव खूप छान आहे ती नागवेलीचे पान टाकल्यामुळं, पण माझ्याकडे नाही हरकत नाही, तर असेल तर तुम्ही नक्की टाका. आणि गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे ह्या स्टेजला. जी खालची बेरी आहे ना पूर्ण ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान असं तूप कडून घ्यायचं. जितकं तूप छान कडल्या जातं ना तितकं तूप खायला भारी लागतं आणि आंबूसपणा येत नाही, तूप टिकण्यास मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी ह्या तूप कढिण्यामध्ये येतात. तर तूप कढवण्यासाठीच मोठी ट्रिक आहे. तूप कढवताना हे लक्षात ठेवायचं की त्याची बेरी आहे ना, म्हणजे जे खाली लागलेलं हे आहे ना ते थोडंसं ब्राउनिश कलर झाला की त्या स्टेजलाच आपल्याला गॅस आहे ना बंद करावा लागतो. तर हे बघा छान असं ब्राऊन ब्राऊन कलर आलेला आहे आता, तरी अजून थोडा बाकी आहे आणि खाली पण काहीच बेरी लागलेली नाही. मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. बघा किती छान असं तूप आपलं पिवळं जरत, हालाकी हे म्हशीचं तूप आहे तरी पण कलर अप्रतिम आलेला आहे. आता गॅस बंद केला मी आणि आता थंड झालेलं आहे आपलं तूप. बघू शकता किती छान तूप तयार झालं. बेरी पण खाली पण जास्त लागलं नाही, कारण की आपण लोण्याचा गोळा काढल्यावर आहे ना लोणी छान धुवून घ्यायचं आणि नंतरच तूप काढायला टाकायचं, म्हणजे बेरी जास्त लागत नाही. आता तूप छान गाळून घ्यायचं. एकदम रवाळ असं टेक्स्चर येतं ह्या तुपाचं तुम्ही जर अशा पद्धतीने बनवलं तर. कारण असं अर्धा किलो असं तूप आपलं तयार झालेलं आहे, अर्धा किलोला थोडं कमी. घरच्या घरी प्युअर साजूक तूप जर तुम्ही असं काढलं ना, सहा सगळ्यांच्याच घरी दूध येत असतं, तर साय साय टाकली तरी हरकत नाही, पण आपल्याला प्युअर असं साजूक तूप खायला मिळतं. आपण जेव्हा विकत घेतो ना ते मिश्रण असतं त्यामध्ये काही काही, त्यामुळं तुम्ही असं घरच्या घरी आठ दिवसाला एवढं जरी तूप काढलं तर तुम्हाला पुरेसं होतं आठ दिवस घरी खायला.
तर तुम्ही नक्कीच असं तूप करून बघा. त्यामध्ये तुळशीचे पानं किंवा नागवेलीचं पान नक्की टाका. खरंच हे तूप तूप आयुर्वेदिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे तुपाला, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. भले आपल्याकडं गाय नसेल, गाईचं तूप नसेल तर म्हशीचंही तूप काढू शकता. आता मी हे रात्रभरासाठी रूम टेम्परेचरला तूप ठेवलं आणि रात्रभरानंतर बघा तुपाचं टेक्स्चर किती रवाळ आलेलं आहे, तुमच्या समोर आहे. फुल भरलेलं होतं तो ते तूप पुन्हा वितळलेलं असल्यामुळं आता तूप थिजलं थोडं तर खाली आलं त्याचं बाउलमध्ये. तर तूप हे किती रवाळ टेक्स्चर झालेलं आहे, कलर पण अप्रतिम आलेला आहे. जास्त पण पांढरा नाही आणि जास्त पण पिव पिवळसर गाईचं तूप बनतं. पण आपण तूप जर छान कढवलं ना तर तुपाचा कलर आहे ना अप्रतिम येतो आणि टेक्स्चर पण छान येतं. जेव्हा आपण पाण्याचे शिंतोडे असं शिपकतो ना तर रवाळ तूप तयार होतं. तर असं जर तूप तुम्हाला बनवायचं असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा किती रवाळ आहे, हातावर घेऊन बघा एकदम रवेदार गरेदार.